बघा, एका वर्तुळाची त्रिज्या 21 सेमी आहे, त्याच्या परिघा बरोबरीचा समभुज त्रिकोण आहे. लक्ष द्या, त्याच्या परिघा बरोबरीचा म्हणजे त्याच्या परिघा बरोबरीच्या परिमितीचा समभुज त्रिकोण आहे असा शब्दप्रयोग हवा होता. तर समभुज त्रिकोणाच्या एका बाजूची लांबी किती असेल? लेकरांनो, वहीवर प्रश्न मांडून पाठवत असताना आपला प्रश्न अर्थपूर्ण आहे का याचा एक वेळ थोडासा कन्फर्मेशन करायचा. मला असं म्हणायचं नाही, परंतु एखाद्या वेळेस प्रश्नाच्या रचनेवरून उत्तराची वाट गवसण्यासाठी दिक्कत निर्माण होत असते. म्हणून इथं एका वाक्यात सांगायचं म्हणजे हे जे वर्तुळ आहे लेकरांनो आणि हा जो समभुज म्हणजे ज्याच्या तीनही बाजू सारख्या आहेत, एकंदरीत या वर्तुळाचा परिघ आणि या त्रिकोणाची परिमिती गणिताला असं म्हणायचं की ॲज इक्वल. परिघ म्हणजेच परिमिती, परिघ म्हणजेच काय? परिमिती. ॲज इक्वल म्हणजे सेम टू सेम. वर्तुळाचा परिघ आणि त्रिकोणाची परिमिती सारखी आहे. उत्तराप्रत जाण्यासाठी इथं रस्ता दाखवला. वर्तुळाची त्रिज्या 21 सेंटीमीटर, या दर्शवल्या त्रिज्येवरून वर्तुळाचा परिघ काढू. वर्तुळाचा परिघ, वर्तुळाचा परिघ काढण्याचं लेकरांनो हे सूत्र पाठ करा. 2 पाय आर, 2 गुणिला पायची किंमत 22 सप्तमांश गुणिला आर म्हणजे रेडियस म्हणजे त्रिज्या 21 सेंटीमीटर, 7 3 21, 2 गुणिला 22 गुणिला 3 हा गुणाकार, 22 दोन्ही 44, परत गुणिला 3, 3 चूक 12 2, हातचा आला 1, 3 चूक 12 आणि 1 13, 132 सेंटीमीटर हा वर्तुळाचा परिघ आम्हाला मिळाला. याचा अर्थ समभुज त्रिकोणाची परिमिती किती हा प्रश्न, तेव्हा त्याचं उत्तर पहिल्या वाक्यामध्ये सापडते की वर्तुळाचा परिघ, वर्तुळाच्या परिघा बरोबरीच्या परिमितीचा समभुज त्रिकोण आहे. म्हणून हा जो परिघ तेवढीच त्या समभुज त्रिकोणाची परिमिती. प्रश्न, समभुज त्रिकोणाच्या एका बाजूची लांबी किती? आता त्रिकोणाची परिमिती म्हणजे काय, तर त्रिकोणाच्या तीनही बाजूंची बेरीज. इथं त्रिकोण समभुज आहे म्हणून 132, त्रिकोणाला बाजू असतात 3, हा भाग जातो लेकरांनो वाटल्यास 3 चूक 12, उरला 1, झाले परत 12, 3 चूक 12, 44 सेंटीमीटर. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वर्तुळावरील उदाहरणे, त्रिकोणावरील उदाहरणे ह्या माझ्या प्लेलिस्ट, तसेच समभुज त्रिकोण, समद्विभुज त्रिकोण ही माझी प्लेलिस्ट, ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.